नगर दक्षिणेच्या लोकसभा निवडणुकीमध्ये निलेश लंके यांनी सुमारे एकोणतीस हजार मतांनी सुजय विखेंचा पराभव केला. लंके जरी विजयाचा दावा पहिल्यापासून करत असले तरी विखे समर्थकांना हा मोठा धक्का होता. चार जूनला निकाल लागला. त्यानंतर दहा जूनला सुजय विखे यांनी मतदारसंघातील चाळीस मतदान केंद्रावरील ईव्हीएम व व्हीव्हीपॅटच्या पडताळणीची मागणी निवडणूक आयोगाकडे केली होती. आता परवा केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाला पुढील कार्यवाही करण्याच्या सूचनाही दिल्या. म्हणजे आक्षेप घेतलेल्या या चाळीस यंत्रांवर मॉकपोल घेण्यात येणार आहे. आता हा मॉकपोल म्हणजे नेमकं काय? निकाल फिरणार का? एकोणीसशे एक्क्याण्णव ची पुनरावृत्ती होणार का? सुजय विखे विजयी होणार का? असे अनेक प्रश्न नगरकरांना पडलेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा आमचा प्रयत्न. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four. मित्रांनो, सुरुवातीला आपण या घटनेची पार्श्वभूमी समजून घेऊ. नगर दक्षिणेमध्ये भाजपचे सुजय विखे व शरद पवार गटाचे निलेश लंके यांच्यात फाईट झाली. आरोप प्रत्यारोपांनी ही निवडणूक गाजली. चार जूनला निकाल लागला आणि सुमारे एकोणतीस हजार मतांनी निलेश लंके निवडून आले. त्यानंतर एक दोन दिवसातच कुठे किती मतदान झाले, कोणी कुठे बाजी मारली याची इत्यंभूत आकडेवारी प्रसार माध्यमावर झळकली. सुजय विखे यांना पाच लाख पंच्याण्णव हजार आठशे अडुसष्ट तर निलेश लंके यांना सहा लाख चोवीस हजार सातशे सत्त्याण्णव मते पडली होती. पण काही केंद्रातील आकडेवारी ही अनपेक्षित होती असं विखेच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. ज्या बूथवर हातातलं समजलं जाणारं शे दीडशे मतदान होतं त्या बूथवर आपल्याला फक्त पंधरा ते वीस असंच मतदान पडल्याची तक्रार या कार्यकर्त्यांनी विखे यांच्याकडे केली. त्यानंतर विखे यांनी दक्षिणेतील सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यावर त्यापैकी चाळीस केंद्रावर अनपेक्षित मतदान झाल्याचा आक्षेप घेण्यात आला. काहीतरी गडबड असल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे असे विखे सांगत होते. झालं. त्यानंतर दहा जूनला विखेंनी जिल्हा निवडणूक आयोगाकडे अर्ज दिला. शिवाय ज्या चाळीस मशीनवर शंका होती त्याची पडताळणी करण्यासाठी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपयाप्रमाणे एकूण अठरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये भरले देखील. आता हा अर्ज निकालानंतर सात दिवसाच्या आत द्यावा लागतो, त्यावेळेतच तो दिला गेला. त्यानंतर तो तक्रार अर्ज मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयाकडे पाठवला, तिथून तो केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आला. आता परवा दिवशी केंद्रीय निवडणूक आयोगानं याबाबत तपासणी करण्याची परवानगी दिली. त्यानुसार आता या चाळीस मतदान यंत्राची तपासणी होणार आहे. या तपासणीच्या प्रक्रियेलाच मॉक पोल अर्थात अभिरूप मतदान असं म्हणतात आणि अशा पद्धतीने ही प्रक्रिया होणार आहे. आता अभिरूप मतदान म्हणजे काय, तर दाबलेल्या बटनाप्रमाणे आपल्या मतदानाची नोंद झाली की नाही हे तपासणं, म्हणजेच ज्या उमेदवाराला मत दिलं त्याच उमेदवाराला ते गेलंय का हे तपासणं. याशिवाय अभिरूप मतदानामध्ये यंत्राची मेमरी, कॅपॅसिटी, स्टोरेज, लोड आदी अनेक किचकट बाबींची तपासणी केली जाते. आता हेच मॉक पोल मतदानाच्या दिवशी मतदानापूर्वीही केलं जातं हे अनेकांना माहित नसेल. मतदान केंद्रामध्ये केलेली मतदान यंत्राची जोडणी बरोबर आहे का, त्यात काही त्रुटी तर नाहीत ना, हे मतदान अधिकाऱ्याला तपासावं लागतं. हे तपासण्यासाठी किमान दोन उमेदवारांचं मतदान केंद्रावरील पोलिंग एजंटही उपस्थित असतात. तेव्हा मतदान अधिकारी व कर्मचारी या पोलिंग एजंट समोरच मॉकपोल घेतात. त्यावेळी चाळीस पन्नास डमी मतदान घेतलं जातं. सगळं सुस्थितीत असल्यावरच मतदान सुरू केलं जातं. हे सगळं प्रशिक्षण कर्मचाऱ्यांना दिलेलं असतं. आता सुजय विखेंच्या प्रकरणात जे मॉकपोल घेतलं जाणार आहे ते जरा वेगळं आहे. या प्रकरणात नेमकं काय होणार आहे, ते कसं केलं जाणार आहे, त्याच्यावर आपण एकदा नजर टाकू. काही मुद्दे आहेत, त्या मुद्द्यानुसार आपण हे पाहू. आता यातला पहिला मुद्दा, आक्षेप घेतलेली चाळीस मतदान यंत्रांची मेमरी रिकामी केली जाईल. नंबर दोन, त्यानंतर दोन्ही उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींसमोर जास्तीत जास्त एक हजार चारशे डमी मतदान केलं जाईल. आता हे मतदान पन्नास, शंभर, एक हजार करायचं की चौदाशे करायचं हे तक्रारदार म्हणजेच विखे ठरवतील. आता तिसरा मुद्दा, यामध्ये कुणाला किती मतं द्यायची हे देखील उमेदवारच ठरवणार. कुणाला किती मतं दिली हे सगळं अधिकारी वर्ग लिहून ठेवणार. हे सगळं झाल्यानंतर व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मशीन मधील मतांची पडताळणी होणार. अधिकाऱ्यांनी लिहून ठेवलेली मतं आणि मशीनवर एकंदरीत काउंट झालेली प्रत्येक उमेदवाराची मतं याची पडताळणी केली जाणार. अर्थातच ही सगळी प्रक्रिया सीसीटीव्ही कॅमेऱ्यासमोर केली जाईल. विशेष म्हणजे ज्या कंपनीकडं या यंत्राचं कॉन्ट्रॅक्ट आहे त्या कंपनीचे तंत्रज्ञ देखील यावेळी उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, आता हे झालं मॉकपोल प्रक्रिया कसं होईल याची माहिती. आता या सगळ्या प्रकारामध्ये काही त्रुटी जर आढळल्या तर काय, तर केलेल्या तक्रारीत जर खरंच तथ्य आढळलं तर संबंधित तंत्रज्ञ आपला अहवाल निवडणूक आयोगाकडे देतील. त्यानंतर निवडणूक आयोग काय तो निर्णय देईल. हा एक मात्र आहे की असं काही आढळलं तर ही निवडणूक न्यायालयात जाण्याची शक्यता वाढेल. मात्र असं होईल का, तर ही शक्यता फारच कमी वाटते, कारण गेल्या कित्येक वर्षांपासून विरोधकांकडून ईव्हीएम मशीनवर आक्षेप घेतला जातोय. मात्र सुप्रीम कोर्टाने देखील हे सगळे आरोप फेटाळून लावलेत.
ज्या अर्थी सुप्रीम कोर्टाचा या मशीन्सवर आणि एकंदर प्रक्रियेवर कोणताच आक्षेप नाही, त्या अर्थी हे सगळे मशीन नक्कीच विश्वासार्ह आहेत. पण तरीही विखेंनी केलेली तक्रार पाहता लंकेंचं टेन्शन वाढलं असणार असंही म्हणता येऊ शकतं. या साऱ्या घडामोडीमध्ये ईव्हीएमवर आक्षेप घेण्याचा प्रवासही उलटा झालाय. पूर्वी सत्ताधारी अर्थात भाजप समर्थन करायचे तर विरोधक टीका आणि आक्षेप करायचे. ईव्हीएम विरोधातील काही चळवळी, लढे अद्यापही सुरू आहेत. दुसरीकडे नगरच्या बाबतीत जर पाहिलं तर यावरून विखे यांच्यावर टीका करताना खासदार निलेश लंके यांनी आपला ईव्हीएमवर शंभर टक्के विश्वास असल्याचं सांगितलंय आणि विशेष म्हणजे यामध्ये हेराफेरी होण्याची शक्यताही नसल्याचं त्यांनी सांगून टाकलंय. हा बदल झाला. एक मात्र नक्की, यामुळे आपल्या देशातील ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवर जे प्रश्नचिन्ह लावले जात आहेत किंवा त्याच्यावर त्याबाबत जो संभ्रम विरोधकांकडून तयार केला जातोय ते सगळं दूर होण्यास यामुळे निश्चितच मदत होईल. जगातील काही उद्योजकांनीही याबद्दल सोशल मीडियातून संशय व्यक्त केला होता. त्यामुळे निर्दोषत्व सिद्ध करण्याची जबाबदारी सरकारवर आल्याची भावना होती. त्यामुळेच कदाचित सत्ताधारी पक्षाकडूनही हरकत घेण्याची खेळी खेळली जात असावी असं देखील बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? या पडताळणीमध्ये काही तथ्य निघेल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.